नमस्कार, मी दिनकर शिंदे. मित्रांनो, महत्त्वाची आणि गंभीर स्वरूपाची घटना आज महाराष्ट्रामध्ये घडली आहे. खरं जर पाहिलं तर अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस हा दिवस राज्यासाठी नव्हे तर देशासाठी काळा दिवस ठरला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमानाच्या अपघातामध्ये दुःखद निधन झालं. अजितदादा पवार हे नेहमी आपल्याला माहिती आहे की सकाळी उठून सगळ्यात अगोदर कामाला सुरुवात करतात. अगदी त्याच नियमानुसार अजितदादा पवार हे मुंबईहून Baramati कडे निघाले होते. सकाळी आपल्या विशेष विमानानं अजित पवार Baramati कडे येत असताना त्यांच्या विमानाला लँडिंग करताना मोठा अपघात झाला आणि या अपघातामध्येच अजितदादा पवार आणि त्यांच्या सोबतचे सहकारी यांचं या ठिकाणी दुःखद निधन झालं. ही माहिती सकाळी वाऱ्यासारखी पसरली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शोककळा पसरली. मित्रांनो, घटना इतकी गंभीर होती, घटना लोकांपर्यंत पोहोचता पोहोचता राज्यभरामध्ये हळहळ व्यक्त करण्यात आली आणि सगळेच्या सगळे स्तब्ध झाले. कोणालाही विश्वास वाटत नाही, अजूनही विश्वास वाटत नाही की अजित पवार हे विमान अपघातामध्ये त्यांचं निधन झालंय, त्यांचा मृत्यू झालाय, ते आता आपल्यात नाही हे मानायला महाराष्ट्राचा कोणताही व्यक्ती या ठिकाणी आजही आत्ताही तयार होत नाही. काय झालं नेमकं? अठ्ठावीस जानेवारीला सकाळी मुंबईवरून विशेष विमानानं अजित पवार हे आपल्या सहकाऱ्यांसह सुरक्षा रक्षकांसह Baramati कडे निघाले होते. Baramati मध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत, यासाठी प्रचार सभा अजितदादा पवार हे त्या दिवशी संध्याकाळी घेणार होते आणि सकाळी जवळपास आठ वाजून पंचेचाळीस मिनिटाला Baramati विमानतळावर हे विमान उतरत असताना त्या ठिकाणी विमानाने पेट घेतला. वास्तविक पाहता या ठिकाणी पेट घेतल्यानंतर काही अवघ्या सेकंदात विमानाचा मोठा स्फोट झाला आणि त्या ठिकाणी एक दोन नव्हे तर तीन ते चार स्फोट विमानाचे झाले आणि या ठिकाणी आगेचा आगेचा जो काही आगडोंब आहे तो उसळला आणि संपूर्ण परिसरामध्ये हाहाकार माजला. नेमकं घडले काय हे कोणाच्याही लक्षात येत नव्हतं. परिसरातले नागरिक, शेतामध्ये काम करणारी माणसं ही विमानाचा ज्या ठिकाणी स्फोट झाला त्या भागाकडे धावली आणि काही अवघ्या काही मिनिटानंतर त्यांच्या ही गोष्ट लक्षात आली की या ठिकाणी अपघात झालाय आणि काही जणांचा या ठिकाणी मृत्यू झालाय. ज्यावेळेस पोलीस पथक त्या ठिकाणी पोहोचलं, अग्निशामक दल त्या ठिकाणी पोहोचलं, तोपर्यंत या नागरिकांनी विमानाची आग विझवण्याचा प्रयत्न सुद्धा केला, परंतु ही सगळी घडामोड घडल्यानंतर अधिकाऱ्यांनी तपास घेतल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की या विमानामध्ये स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार होते आणि त्यांचा मृत्यू झालाय. वास्तविक पाहता विमानाचा स्फोट इतक्या मोठ्या प्रमाणावर होता, विमानाच्या अक्षरशः चिंध्या झाल्या. चिंध्याच नव्हे तर त्या विमानाचा कोळसा सुद्धा झाला आणि विमानामध्ये बसलेले फक्त पाच जण होते. या पाचही जणांचा या ठिकाणी करुण अंत झाला. अक्षरशः विमानाचा कोळसा जर झाला असेल तर आतमध्ये बसलेल्या व्यक्तींची काय परिस्थिती झाली असेल याचा अंदाज तुम्ही आम्ही बांधू शकतो. अजित पवारांना ओळखणं सुद्धा कठीण होतं, परंतु त्यांच्या हातातला गॉगल आणि हातात बांधलेली घड्याळ यावरून लक्षात आलं की हा मृतदेह अजित पवारांचा आहे आणि अवघ्या काही मिनिटांमध्ये हे सगळेच्या सगळे मृतदेह रुग्णालयामध्ये हलवण्यात आले. मित्रांनो, ही घटना घडल्यानंतर अवघ्या काही मिनिटांमध्ये ही वार्ता सोशल मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून राज्यभर देशभर पसरली आणि प्रत्येकाला अशी घटना घडलीच नाही असं वाटत होतं, कारण सोशल मीडियावरती काही अनेक चुकीच्या पोस्ट नेहमीच व्हायरल होत असतात. ही पोस्ट तशीच असेल, अजित पवारांच्या विमानाचा अपघात जरी झाला असेल तरी थोडीफार दुखापत असेल, ते गंभीर झाले असतील एवढंच फक्त लोकांना वाटत होतं. आणि सोशल मीडियावर बातमी सुद्धा तशीच आली होती की अजित पवारांच्या विमानाचा अपघात झाला, मात्र अजित पवारांची परिस्थिती ते गंभीर जखमी आहेत इथपर्यंत. परंतु थोड्याच वेळात अजित पवारांचा मृत्यू झाल्याची बातमी स्वतः डी जी सी ए म्हणजेच नागरी विमान चालन महासंचालयाकडून देण्यात आली आणि मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून ही जनतेसमोर पोहोचली. आणि त्यावेळेस असं सांगितलं गेलं की अजित पवारांसह सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती ही डी जी सी एनं या ठिकाणी दिल्याची वार्ता त्या ठिकाणी पसरली. मित्रांनो, Baramati चे एस पी, त्या ठिकाणच्या एस पींनी माध्यमांशी ज्यावेळेस संपर्क साधला किंवा माध्यमांनी त्यांच्याशी संपर्क साधला त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की तीन जणांचा मृत्यू झालाय आणि तिघांनाही आम्ही रुग्णालयात नेलेले आहे. वास्तविक पाहता इथंच खऱ्या अर्थानं संभ्रम निर्माण झाला. थोड्याच वेळानं अधिकृत प्रेस निघाली, अधिकृत माहिती आली आणि त्या विमानामध्ये किती पॅसेंजर होते आणि कोण होते याची सुद्धा माहिती समोर आली. त्यावेळेस लक्षात आलं की या विमानामध्ये अजितदादा पवार यांच्यासोबत पाच जण होते आणि हे सगळेच्या सगळे याच्यामध्ये मृत्यू झालाय. मग यामध्ये नेमका मृत्यू झाला कोणाचा, तर पहिले होते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्यानंतर त्यांच्यासोबत सातत्यानं राहणारे बॉडीगार्ड विदीप जाधव, त्यानंतर क्रू मेंबर पिंकी माळी आणि विमानाचे पायलट सुमित कपूर आणि संभवी पाठक या पाच जणांचा जागीच मृत्यू झाला होता. मित्रांनो, ही घटना नेमकी कशामुळे घडली याचे कारण शोधण्यास सुरुवात झाली. तोपर्यंत संपूर्ण राज्यापर्यंत ही माहिती पोहोचली आणि एक गोष्ट लक्षात आली की अजितदादा पवार हे विमानानं सकाळी निघाले होते आणि सकाळी Baramati परिसरामध्ये त्या ठिकाणी आभाळ आलेलं होतं, धुकं पसरलेलं होतं आणि जी धावपट्टी ज्या ठिकाणी विमान उतरणार होतं ती धावपट्टी सुद्धा त्या ठिकाणी धुक्यानं धुसर झालेली होती, त्यामुळे ती दिसत स्पष्टपणे त्या ठिकाणी पायलटला दिसत नव्हती. विमान पायलटनं विमान लँड करण्याचा प्रयत्न एक वेळेस केला, परंतु त्याच्या लक्षात आलं की विमानामध्ये काहीतरी तांत्रिक अडचण आहे. त्यानंतर त्यानं पुन्हा विमान उडवलं, एक गिरकी मारली आणि पुन्हा दुसऱ्यांदा विमान त्या ठिकाणी धावपट्टीवर लँड करण्याचा प्रयत्न केला, मात्र या ठिकाणी त्याचा अंदाज चुकला, कारण धुकं आणि अस्पष्ट दिसणं हे कदाचित पायलटच्या लक्षात आलं नाही आणि त्याच वेळी विमानामध्ये सुद्धा काहीतरी तांत्रिक बिघाड झाला होता हेही विमान चालकाच्या लक्षात आलं, कारण त्यावेळी त्यांनी विमानातून मेडे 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 हा तीन वेळेस त्या ठिकाणी उच्चार केला, मदत मागितली, म्हणजे आम्हाला विमान लँड करायचं आहे, तातडीनं करायचं आहे, तांत्रिक अडचण आहे असं त्याचा अर्थ होतो. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा विमान लँड करण्याचा प्रयत्न केला, मात्र ते रनवेवर लँड होण्याऐवजी बाजूला असलेल्या हायवेच्या बाजू परिसरामध्ये हे विमान लँड करण्यात आलं आणि त्याचवेळी विमानानं पेट घेतला आणि बोलता बोलता विमानाचे एक दोन तीन नव्हे तर तीन ते चार मोठ्या प्रमाणावर स्फोट झाले, विमानाच्या चिंधड्या झाल्या, विमानाचा कोळसा त्या ठिकाणी झाला आणि विमानामध्ये बसलेले अजितदादा पवारांसह त्यांचे चार सहकारी अशा पाचही जणांचा जागीच त्या ठिकाणी मृत्यू झाला. ही घटना घडली आठ वाजून पंचेचाळीस मिनिटानं आणि त्यानंतर आठ वाजून शेहेचाळीस मिनिटाचा एक सीसीटीव्ही फुटेज बाहेर आलेला आहे. या सीसीटीव्ही फुटेजमध्ये आठ वाजून शेहेचाळीस मिनिटांना मोठा स्फोट होताना त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसतंय. मित्रांनो, एकंदरीत ही जी काही घटना घडली अत्यंत दुर्दैवी घडली, कारण अजितदादांच्या पर्वाचा अंत या ठिकाणी आज झालेला पाहायला मिळाला. खरं म्हणजे दादांच्या एक्झिटनं संपूर्ण महाराष्ट्र पोरका झालाय. राष्ट्रवादी काँग्रेस तर पोरकी झालीच, परंतु महाराष्ट्राच्या राजकारणाला वेगळी दिशा देणारा, स्पष्ट बोलणारा आणि सगळ्यात अगोदर उठून मंत्रालयामध्ये जाऊन सामान्य लोकांची कामं करणारा एक खमक्या नेतृत्व असलेला, ज्याला दादा म्हणून ओळखलं जातं, खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या राजकारणातला हा दादा म्हणजेच अजितदादा पवार यांचं या ठिकाणी मृत्यू होणं ही महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या राजकारणाला मोठी कालटणी देणारी घटना आहे. अनेकांच्या हृदयाला चटका लावणारी ही घटना, दुर्दैवी घटना ही या ठिकाणी अठ्ठावीस जानेवारीला म्हणजेच आजच घडली. आणि विशेष म्हणजे या घटनेचे पडसाद संपूर्ण राज्यामध्ये पसरलेले. आज अजितदादांची एक्झिट झाल्याची माहिती कळताच, त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती कळताच सगळ्या राजकीय पक्षांनी आपले कार्यक्रम त्या ठिकाणी रद्द केले. महाराष्ट्र सरकारनं सुद्धा तीन दिवसाचा दुखवटा त्या ठिकाणी पाळण्याचं जाहीर करण्यात आलेलं आहे. शाळांनाही सुट्ट्या दिलेल्या आहेत आणि अजितदादा पवार यांचं अंत्यदर्शन घेण्यासाठी त्यांचा मृतदेह हा Baramati या ठिकाणी रुग्णालयात ठेवण्यात आलेला आहे. आणि विशेष म्हणजे त्यांच्यावरती अंत्यसंस्कार हे एकोणतीस जानेवारीला सकाळी अकरा वाजता होणार आहेत. सकाळी नऊ वाजता Baramati मध्ये अंत्ययात्रा निघणार आहे आणि अकरा वाजता अजितदादा पवार यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहेत. या अंत्यसंस्काराला राज्यभरातले आणि देशातले अनेक राजकीय पक्षांचे प्रमुख नेते त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. विशेष म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा हेही त्या ठिकाणी उपस्थित राहतील अशी माहिती आपल्याला मिळते. वास्तविक पाहता कोण कोण उपस्थित राहील याकडे आपलं लक्ष असेल. परंतु मित्रांनो, जी घटना घडली ही अत्यंत दुर्दैवी आहे. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक चळवळीला, सामाजिक चळवळीला, शैक्षणिक चळवळीला आणि विकासात्मक उपक्रमाला अजितदादा पवारांच्या जाण्यामुळं मोठी खीळ बसणार आहे. राज्याच्या राजकारणाला आणि प्रगतीला सुद्धा मोठ्या प्रमाणावर खीळ बसेल अशाच प्रतिक्रिया संपूर्ण राज्यभरातून येत आहेत आणि हीच भावना डी एस न्यूजच्या माध्यमातून माझी सुद्धा या ठिकाणी आहे. मित्रांनो, सर्वाधिक काळ महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून काम पाहिलेले अजितदादा पवार हेच राज्याचे अर्थमंत्री म्हणून सुद्धा त्यांनी अनेक वेळा कारभार पाहिला. राज्याच्या जडणघडणीमध्ये अजित पवारांचा सिंहाचा वाटा आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. परंतु हेच अजितदादा पवार प्रत्येक वेळी स्पष्ट बोलत होते, स्मित हास्य करूनही बोलत होते आणि आता तर त्यांच्या स्वभावाचे अनेक पैलू हे आपल्याला माध्यमांच्या द्वारे पाहायला मिळत होते. सहज वृत्तीनं बोलणं, कार्यकर्त्यांशी आपुलकीनं वागणं, जवळीकतेनं वागणं, कार्यकर्त्यांना सल्ला देणं, वेळी अवेळी उशिरा प्रवास न करण्याचे सल्ले अजितदादा पवार देत होते, स्वतःला जपण्याचे सल्ले देत होते आणि विशेष म्हणजे उत्पन्न काढलेलं राजकारणापायी खर्च करू नका, राजकारण हे वंगाळ आहे असंही सांगणारे अजितदादा पवार हे मात्र महाराष्ट्रामध्ये यापुढच्या कालावधीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाहीत. याच अजितदादा पवारांना महाराष्ट्रामध्ये अनेक कार्यकर्त्यांच्या पाठीवर हात देऊन त्यांना उभं केलं, राजकारणात आणलं, त्यापैकी कित्येकांना जिल्हा परिषदेपासून ते आमदार खासदारापर्यंत मंत्र्यापर्यंत पोहोचवलं. तेच अजितदादा पवार आज महाराष्ट्रामध्ये हयात नाहीयेत, त्यांचा मृत्यू झालेला आहे. हीच गोष्ट राज्यातल्या जनतेला अद्यापही पटत नाहीये, विश्वास बसत नाहीये, परंतु हे आता मानावं लागेल. अजितदादा पवार यांचं दुर्दैवी हे निधन झालं, अकरणीय निधन झालं. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच त्यांना या ठिकाणी विनम्रपणे श्रद्धांजली अर्पण करतो आणि पुन्हा नवीन विषय घेऊन, नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.